मंडळी नमस्कार. मंडळी, आज पाच लाखाचं मैदान पार पडलं, खासदार केसरी फलटण येथे. आजच्याच मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके रणजित सर निंबाळकर यांचा हिंद केसरी सर्जा आजच्या फलटण मैदानामध्ये पळाला आणि हिंद केसरी सर्जासोबत पळाला वन बी एच के फ्लॅटचा मानकरी रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. मंडळी, रायफलची आणि सर्जाची का झाली हार, नेमकं व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, आजच्या फलटणच्या मैदानामध्ये सर्जा आणि रायफल सेमी क्रमांक चारमध्ये पळाले. शेवटच्या तासावरती रायफलची आणि सर्जाची गाडी ही लागली होती. मंडळी, सुट्टीचा थरार सुटला, म्हणजेच रायफलची आणि सर्जाची सुट्टी झाली. निम्म्यापर्यंत गाडी बरोबर फाटीच्या मध्येच पळत होती. निम्म्याच्या नंतर थोडीशी रायफलची आणि सर्जाची गाडी थोडी रायफलकडे गेली, म्हणजे गाडी काही लॉबी झाली नाही, पण थोडी रायफलकडे गेली. त्यामुळे लवकर ही गाडी अ, सर्जाकडे आली नाही, म्हणजे फाटीमध्ये समान गाडी पळाली नाही. रायफलकडे गाडी ही थोडीशी लॉबीकडे गेली. त्यामुळे आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक चारमध्ये ही गाडी जबरदस्तरित्या पळाली नाही, तरी चांगलीचरित्या गाडी पळाली, कारण की हा खेळ आहे, हार जीत तर होतच असते. येणाऱ्या मैदानामध्ये रायफलचा आणि सर्जाचा दणक्यामध्ये आपल्याला कॉमबॅक दिसेल. न नक्कीच आजच्या मैदानामध्ये रायफलची आणि सर्जाची गाडी ही अतिशय उत्तम पळाली. येणाऱ्या मैदानासाठी सर्जाला आणि रायफलला खूप खूप शुभेच्छा. दणक्यामध्ये येणाऱ्या मैदानामध्ये सर्जाने आणि रायफलने कॉमबॅक करायला पाहिजे अशीच आशा करतो. भेटू समोरच्या व्हिडिओ.